जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी रचित अभंगातील निवडक अभंग क्रमांक 4 आपण पाहणार आहोत. त्यामध्ये समर्थ सांगत आहेत की योग्य व अयोग्य यामधील कोणता योग्य कोणता अयोग्य मार्ग आहे याची निवड साधकानेच करावयाची असते. हे या अभंगामध्ये समर्थांनी वेगवेगळी समर्पक उदाहरणे देऊन सांगितलेले आहे. माझी बांधावा भोपळा तैसे बांधू नये शिळा, घेऊ तेथे तेच घ्यावे, येर अवघेची सांडावे, विषवल्ली अमरवल्ली अवघी देवेची निर्मिली, दास म्हणे हरिजन धन्य जाण ते सज्जन. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी आपणाला समजावित आहेत की पोहण्यासाठी पाण्यामध्ये भोपळा बांधावा लागतो, त्या ठिकाणी शिळा म्हणजे दगड बांधून चालत नाही. तसे अमरवेली असो किंवा विषवल्ली असो, या दोन्हीचा निर्माता हा भगवंतच आहे. यामध्ये योग्य आहे त्याचा आपण स्वीकार करावयाचा आहे, बाकी अयोग्य जे आहे ते सोडून द्यायचे आहे, असा उपदेश करून शेवटी समर्थ तळमळीने सांगतात की हरिभक्त जे आहेत त्यांच्या संगतीचा लाभ घ्यावा आणि आपल्या आयुष्याचे कल्याण करावे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.